ठाणे पोलिसांकडून उत्तम कामगिरी पाहायला मिळाली आहे मोबाईल ऍपद्वारे लोन घेतलेल्या ग्राहकांचे नातेवाईकांना लोन रिकव्हरी करीता नाहक त्रास देऊन शिवीगाळ तसेच अश्लील भाषेत बोलणाऱ्या टेलिकॉलर सेंटरचा पडदाफाश करून ग्राहकाची फसवणूक करून त्याचे नावावर सिम कार्ड काढणाऱ्या व्ही कंपनीच्या प्रतिनिधीला खंडणी विरोधक पथक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली असून पुढील कार्यवाही सुरू आहे अशी उल्लेखनीय कामगिरी खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर यांनी केली आहे तसेच खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखातर्फे ठाणे शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की अशा प्रकारे लोन रिकव्हरी टेलिकॉल सेंटर मधील इसम हे पुरुष व महिलांना अर्वाच भाषेत शिवीगाळी अथवा अश्लील भाषेत बोलून त्रास देत असतील तर संबंधित पोलीस ठाण्यात यांची तक्रार दाखल करावी कंपलेनरना एका मोबाईलवरून कॉल आला होता अनोन मोबाईलवरून आणि त्यांना अर्वाजच्या भाषेमध्ये शिविगाळ केली त्या अनुषंगानं अँटी एक्सट्रॉजेन्शियलचे सिनियर सी आय मालुती शिंदे साहेब एफ करमाळे साहेब पी आय वनिता पाटील मॅडम आणि त्यांची पूर्ण टीम यांनी त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं त्याच्यामध्ये आपण गुन्हा चितळसर पोलीस स्टेशनला सहाशे बत्तीस चोवीस दाखल केला याच्यामध्ये सेक्शन फाईव्ह झिरो फोर फाय झिरो सिक्स फायव्ह झिरो नाईन फोर ट्वेंटी याप्रमाणे गुन्हा दाखल केला त्याच्यामध्ये तपास करत असताना आपल्याला तो जो सिम आहे जो सिम वापरला गेला त्याच्यामध्ये तपास करताना तो सिम कार्ड इश्यू करणारा आपल्याला पहिल्यांदा मिळाला तो होता राहुल कुमार दुबे राहुल कुमार दुबेनं हे सिम इश्यू केलं होतं परंतु जे सिम ज्याच्या नावे होतं त्याच्या नावे त्यानं ना डुप्लिकेट सिम तयार केलं होतं एक सिम त्याच्याकडे होतं ओरिजिनल ज्याच्या नावे इश्यू करायचं होतं आणि दुसरं सिम यानं तयार करून ते सिम एका कॉल सेंटरला दिलं होतं आणि ज्यावेळेस आपल्याला रा... राहुल कुमार दुबेला आपण आयडेंटिफाय झाला त्यावेळेस त्याला आपण ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर असं लक्षात आलं की याने जवळजवळ पंचवीस कार्ड असे तयार करून हे एका कॉल सेंटरला दिलेले आहेत आणि हे एक आपल्याकडं कार्ड घेण्यास इश्यू करण्यासाठी जर आलेलं आहे त्याला काहीतरी सांगायचं की तुझं थम इम्प्रेशन बरोबर आलेलं नाही आणि परत थम इम्प्रेशन घेऊन त्याच्यावर ते कार्ड दुसरं इश्यू करून घेऊन ते कार्ड तसे पंचवीस त्यानं तयार केले होते आणि हे कार्ड आ... सिटीजन कॅपिटल नावाचे एक भायंदरला कॉल सेंटर आहे जे की लोन रिकव्हरीसाठी काम करते त्यांच्याकडे हे पंचवीस कार्ड आढळले त्याच्यानंतर त्या कार्ड देणारा होता जे सिटीजन कॅपिटलमध्ये काम करणारा होता अमित पाठक म्हणून त्याला पण आपण ताब्यात घेतलं त्यानंतर सिटीजन कॅपिटलचा ओनर शुभम ओझा म्हणून आहे त्याला पण आपण ताब्यात घेतलं तर त्यानंतर माहिती अशी कळाली की हे कॉल सेंटर आहे हे लोन रिकव्हरीसाठी काम करते आणि लोन रिकव्हरी हे स्लाइस फायनान्स कोटक बँक आणि आय डी एफ सी फर्स्ट बँक याच्यासाठी काम करतात हे सिटीजन कॅपिटल रिकव्हरी एजंट म्हणून तर अशी माहिती मिळाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये राहुल कुमार दुबे जो सिम कार्ड इश्यू करणारा आहे तो शु अमित पाटक हा एम्प्लॉय आहे सिटीझन कॅपिटलचा आणि शुभम वजा हा सिटीझन कॅपिटलचा मालक आहे तिन्ही आपण आरोपी केलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला जे आ, काही त्याच्यामध्ये वापर झालेला आहे राउटर असेल त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गेटवे आहेत हार्ड डिस्क आहेत आणि तीन मोबाईल असे सगळे आपण सीज केलेले आहेत आणखीन यांनी काही याच्यामध्ये सीम आणखीन काही इश्यू केले करून घेतले होते का आणि आणखीन असे कोणाकडून दुसऱ्या एजंटकडून काही सिम करून इश्यू करून घेतलेत का याचा तपास चालू आहे तर अतिशय उत्कृष्ट तपास गुन्हे गुन्हे शाखा कन्नड पथकाने या ठिकाणी केलेला आहे आणि हे सिम कार्ड बोगस सिम कार्ड आणि अशा पद्धतीने हे लोन रिकव्हरी एजंट आणि त्यांच्याकडून जे कस्टमरना दिले दिला जात असलेला त्रास याच्याविषयी हे सर्वजण अरेस्ट आहेत आणि आपण त्याच्यावरती तपास चांगल्या पद्धतीने करून आता स्टॉक चार्जशीट आपण दाखल करणार आहोत जो सिम कार्ड जो करणार आहे तो इंडियाचा एजंट आहे सिम कार्ड घेणार आहे तर तो त्याचा तो हां त्यांना त्यांचं ते टार्गेट असतं की सिम एवढे तुमच्याकडून एवढे व्हायला पाहिजे तेवढे व्हायला पाहिजे प्लस त्यांची सुद्धा जी सिटीझन कॅपिटलची त्यांची रिक्वायरमेंट होती त्या अनुषंगानं सिटीजन कॅपिटलने ऑलरेडी काहीतरी अप्लाय केलं होतं वडापॉन इंडियाकडे पण त्यांची रिक्वेस्ट आमांनी केली होती त्यांना सिम कार्ड इशू करण्यासाठी म्हणून हा त्यांनी हा दुसरा वे त्याच्यामध्ये पत्करला की अशा पद्धतीने सिम इश्यू करून घेऊ आणि सिम डुप्लिकेट यूज केल्यामुळं हा जो कॉलर आहे जो आपण पहिला पकडला याच्यामध्ये तर त्या ज्याने शिमगाड केली त्याला पण आपण अरेस्ट केलेला आहे तर ह्या त्याने ह्या ह्याच्यामध्ये डुप्लिकेट सिम आहे आपण कुणालाही काही बोललं तर आपण पकडलं जाणार नाही अशा पद्धतीचं बिहेवियर होतं आणि कंप्लेनंटचा फोन रँडमली त्यांना मिळाला आणि त्याच्यामध्ये त्यांनी कंप्लेनंटला शिबिर केलेली आहे तर ते सगळे आप आपल्याकडे अरेस्ट आहेत आणि त्याच्यावरती कायदेशीर कारवाई चालू आहे